महायुतीत ठाणे लोकसभेची जागा प्रतिष्ठेची ठरली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी अखेर त्यांचा बालेकिल्ला असलेली ठाण्याची जागा मिळवली आहे. इथून ठाणे महापालिकेचे माजी महापौर नरेश म्हस्के यांना उमेदवारी देण्यात आली आहे. म्हस्के हे शिंदेंचे निकटवर्तीय मानले जातात, पण त्यांना ही निवडणूक जड जाण्याची शक्यता आहे. भाजपमध्ये असलेली नाराजी पाहता म्हस्के यांना फटका बसू शकतो. नवी मुंबईतील भाजपचे बडे नेते आणि आमदार गणेश नाईक यांच्या व्हाईट हाऊसवर आज सकाळी दहाच्या सुमारास बैठक झाली. ठाण्याची जागा शिवसेनेला गेल्यानं त्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. संजीव नाईक गेल्या अनेक महिन्यांपासून मतदारसंघ पिंजून काढत होते. ते निवडणूक लढवण्यास उत्सुक होते, पण तरीही ठाण्याची जागा शिंदे सेनेला सोडण्यात आल्यानं भाजपमध्ये नाराजी आहे. नवी मुंबई भाजपमध्ये नाईक कुटुंबाचं वर्चस्व आहे. नाईक यांच्या निकटवर्तीयांकडे महत्त्वाची पदं आहेत. नवी मुंबईतील भाजपचे पदाधिकारी, माजी नगरसेवक आज सकाळी व्हाईट हाऊसवर पोहोचले. त्यांनी त्यांची नाराजी जिल्हाध्यक्ष संदीप नाईकांकडे व्यक्त केली. पदाधिकाऱ्यांनी राजीनामे देण्याचा पवित्रा घेतला. नाईकांनी कशीबशी त्यांची समजूत काढली. भाजपचा उमेदवारच नसल्यानं प्रचार करणार नसल्याची भूमिका पदाधिकारी आणि माजी नगरसेवकांनी घेतली आहे. संजीव नाईकांच्या जागी विनय सहस्त्रबुद्धे आणि केळकरांना उमेदवारी दिली असती तरीही चाललं असतं, पण जागा शिवसेनेला का सोडली असा कार्यकर्त्यांचा सवाल आहे. प्रचार करणार नाही, त्याऐवजी उटी, गोवा, म्हैसूरला जाऊ, मतदानाच्या दिवशी येऊ, मतदान कुणाला करायचं ते तेव्हा पाहू, असा प्लॅन पदाधिकाऱ्यांनी केलाय. तसं घडल्यास शिवसेनेचे उमेदवार म्हस्केंना निवडणूक जड जाऊ शकते. Bureau report, Maharashtra news twenty four.